निलंगा तालुक्यातील दुहेरी हत्याकांड प्रकरणी तीनही आरोपी अटकेत, चार दिवसांची पोलीस कोठडी. शेत जमिनीच्या वादावरून तीन भावंडांनी मिळून भावाचा आणि पुतण्याचा खून केल्याची घटना निलंगा तालुक्यातील उस्तुरी शिवारात गुरुवार दिनांक सोळा रोजी घडली होती. मोठ्या भावाने विकत घेतलेल्या साडेचार एकराच्या वाटणीवरनं भावाभावांमध्ये वाद होते. अखेर हाच वाद विकोपाला पोहोचला आणि यामध्ये बाप लेकाला जीव गमवावा लागलाय. या प्रकरणी तीनही आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. उस्तुरी दुहेरी उस्तुरी येथील दुहेरी हत्याकांडाने संपूर्ण जिल्हा हादरला असून केवळ शेताच्या वाटणीवरून झालेल्या घटनेमुळे हळहळ व्यक्त केल्या जात आहे. मयत सुरेश आणेप्पा बिराजदार यांना एकूण चार भावंडे. सर्वात मोठा भाऊ सुरेश तर बाकीचे चार लहान होते. मागच्या काळात सुरेश बिराजदार यांनी साडेचार एकर जमिनीचा जमीन विकत घेऊन बायकोच्या व मुलाच्या नावे केली होती. ही जमीन एकत्र असताना घेतली होती, म्हणून त्याचीही वाटणी व्हायला हवी. यावरून भावंडांमध्ये वाद चालू होता. सुरेश यांनी जमीन वाटून देण्यास नकार दिला. याचाच राग मनात धरून बसवराज आणेप्पा बिराजदार, सुनील बिराजदार, लखन बिराजदार, एका भावाचा ज्याचा मृत्यू झालाय, यांनी संगनमत करून सुरेश बिराजदार, गणेश बिराजदार, साहिल बिराजदार यांच्यावर अचानक लाठाकाठ्या व कोयत्याने मारहाण केली. या मारहाणीत सुरेश बिराजदार व मुलगा साहिल बिराजदार जागीच मृत्यू झाले, तर दुसरा मुलगा गणेश बिराजदार हा गंभीर जखमी झाला. त्याच्यावर लातूर येथे उपचार चालू आहेत. मयत सुरेश आणेप्पा बिराजदार याचा मेहुणा सुभाष हाबरे याच्या फिर्यादीवरनं आरोपी बसवराज बिराजदार, सुनील बिराजदार, लखन बिराजदार यांच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर सतरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन, एकशे नऊ, तीन पाच भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन कटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण राठोड करीत आहेत. आरोपींना शुक्रवारी न्यायालयात हजर केले असता चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.